ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर त्याचबरोबर बघा, आपण सगळेच देवावर विश्वास ठेवतो आणि पण काही दिवस असे असतात की जेव्हा केलेली पूजा, केलेले उपाय 10 पट फळ देतात आणि असा एक दिवस येतो तो म्हणजे उद्या आहे गुरुवार आणि आवळा नवमीचा अत्यंत शुभ संगम म्हणजेच की मानलेलं आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशीचं गुप्त महत्त्व, योग्य पूजा पद्धत, शुभ मुहूर्त आणि सर्वात प्रभावी उपाय ज्यामुळे घरात पैसा येईल, मुलांच्या आयुष्यात प्रगती येईल आणि अडचणी दूर होतात. त्याचबरोबर तुम्ही म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचमुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जो फक्त एकदाच करायचा आहे आणि त्याचा परिणाम आयुष्यभर टिकतो. उपाय तुम्हाला हा एकदाच करायचा आहे आणि उपायाचा परिणाम तुम्हाला आयुष्यभर टिकणार आहे. त्याचबरोबर बघा, कार्तिक शुक्ल नवमी हा दिवस म्हणतात आवळा नवमी म्हणला जातो. हा दिवस लक्ष्मी देवी आणि विष्णू भगवानाला दोघांनाही अत्यंत प्रिय आहे. आवळा वृक्ष म्हणजेच आरोग्य, सौंदर्य आणि आयुष्य वाढवणारी शक्ती. त्याचबरोबर शास्त्रामध्ये सांगितलं जातं, ज्या घरात आवळं आणि तुळशीची पूजा होते त्या घरात दारिद्र्य राहत नाही आणि या दिवशी आवळ्याचं आणि तुळशीचं पूजन केल्याने सर्व दोष क्षमता नष्ट होते. त्याचबरोबर आणि यावर्षी ही नवमी गुरुवारी आली आहे आणि म्हणजेच लक्ष्मी आणि बृहस्पती या दोघांचा संगम, यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम आहे. पुराणकथेनुसार सांगितलं जातं की एकदा लक्ष्मी देवीने विष्णूला विचारलं, स्वामी, पृथ्वीवर तुम्हाला सर्वात प्रिय वस्तू कोणती आहे? तर तेव्हा विष्णुदेव बोलले, मला तुळशी आणि आवळा दोन्हीही प्रिय आहेत, कारण तुळशी शुद्धता देते आणि आवळा आरोग्य. म्हणून ज्यांनी या दोघांचं पूजन केलं तो फक्त तो स्वतः विष्णू लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवतो. तुळशी ही लक्ष्मीचं पृथ्वीवर स्वरूप आणि आवळा हे विष्णूची आवडती वस्तू. म्हणून या दिवशी जर तुम्ही तुळशीला आवळा अर्पण केला तर विष्णू लक्ष्मी दोघे एकत्र प्रसन्न होतात आणि घरात शांती, संपत्ता आणि सौख्य येतं. त्याचबरोबर बघा, गुरुवारचा योग आणि त्याचं महत्त्व काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर गुरुवार हा बृहस्पती देवाचा दिवस आहे. बृहस्पती म्हणजे ज्ञान, धन, नोकरी, लग्न आणि संततीचं कारक. या दिवशी पिवळा रंग आणि गोड पदार्थ प्रिय मानले जातात. म्हणून या दिवशी केलेला प्रत्येक दान, प्रत्येक जप, प्रत्येक उपाय मनापासून केल्यास अपार फळ देतो. ज्या घरात सतत पैशाची टंचाई, वादविवाद, कामता, अडथळे येत असतील तर हा दिवस त्या सगळ्यांचं समाधान घेऊन येतो. त्याचबरोबर फक्त श्रद्धा आणि शुद्ध मनाने पूजा करा. पूजा कशी करायची, कोणत्या पद्धतीने पूजा करायची, तर बघा, सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ पिवळे कपडे घाला, घर, अंगण आणि तुळशीचं वृंदावन स्वच्छ धुवा.
तुळशी मातेला पाणी अर्पण करा. तुळशीसमोर तांदळाचं चौक तयार करा. हळद, कुंकू, चंदन, फुलं, आवळा आणि दीप लावा. त्याचबरोबर मग शांतपणे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणा. त्यानंतर तुळशीला आवळा अर्पण करा. 5 किंवा 11 आवळे चालतील. आवळ्याचं झाड नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये सहज तुम्हाला आवळे मिळून जातील. आवळा अर्पण करताना म्हणायचं आहे, जय तुळशी माते, जय आवळा देवता, माझं घर सुखी राहावं, कर्ज दूर व्हावं. पूजा पूर्ण झाल्यावर दीप दाखवा आणि गुळा तुपाचा नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर शुभमुहूर्त कोणता आहे तर बघा, पूजा करण्याचा सकाळचा शुभमुहूर्त आहे 6:35 ते 9:10. सायंकाळचा शुभमुहूर्त आहे 5:45 तर 7:20 शुभमुहूर्त आहे. याच वेळी पूजा जर तुम्ही केल्यास सर्वश्रेष्ठ फळ तुम्हाला नक्की मिळेल. यावेळी जर तुम्ही आवळा तुळशीला अर्पण करून बृहस्पती मंत्र म्हटलात तर तो उपाय जादूसारखा कार्य करत असतो. तर त्याचबरोबर ती एक वस्तू आणि तिचं रहस्य काय आहे, अशी एक कोणची वस्तू आहे की जिने आपलं आयुष्य पलटणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला असं एक वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे की जेणेकरून घरात चारही बाजूनी पैसा येईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, मुलांची प्रगती होईल, घरामध्ये दारिद्र्य राहणार नाही, घरामध्ये संकटे, अडचणी, अडथळे जे काही होणार निर्माण होतात त्याचं सगळं नष्टकरण होणार एका उपायाने. तर हा उपाय कोणता आहे, तर ही एक वस्तू कोणची आहे तर बघा, आपण अनेक लोक फक्त आवळा ठेवतो पण त्याचा अर्थ अनेक शक्ती समजत नाही. ही एक वस्तू म्हणजेच की आवळा. आवळा हा च्यवन ऋषीचा वर आहे, ज्यामुळे त्यांनी आयुष्य आणि आरोग्य मिळवलं. आवळाचा अर्थच आहे जीवनात प्रकाश आणि शुद्धता आणणं. म्हणून जेव्हा तुम्ही आवळा तुळशीला अर्पण करता तेव्हा तुम्ही देवाला सांगत असता, माझ्या आयुष्यातील शुद्धता आणि समाधान येऊ दे. आणि तो भाव जितका शुद्ध तितकं फळ 10 पट जास्त. त्याचबरोबर तुम्हाला मनोभावेने हा उपाय करायचा आहे. मनोभावेने तुम्हाला तिथे तुळशी मातेला आवळा अर्पण करायचा आहे, जेणेकरून घरामध्ये तुमची सर्व काही इच्छा असेल ते तुळशी माता ऐकून तुमच्या घरामध्ये दारिद्र्य नष्ट करेल आणि तुमचे जे काही इच्छा असेल ते नक्की तुमच्या ह्या उपायाने तुमच्या श्रद्धेने देवी माता, लक्ष्मी माता तुमची इच्छा मनोभावेने स्वीकारतील. त्याचबरोबर हा उपाय कोणता आहे की बघा, कर्जमुक्ती आणि धनप्राप्ती होणार ह्या उपायाने. असा कोणता उपाय आहे तर बघा, उपाय करण्याच्या दिवशी म्हणजेच की गुरुवारी तुम्हाला आवळा नवमीच्या दिवशी सकाळी तुळशीसमोर बसून आवळ्याचं पाणी तयार करा. आवळ्याचं पाणी कसं तयार करायचं तर बघा, तुम्ही अवघे 10-12 किंवा तुम्हाला जेवढं पाणी करायचं आहे, जेवढं एक तांब्या तुम्ही इथे घ्यायचा आहे, आवळा छानसा तुम्ही इथे धुवून घ्यायचा आहे. आवळा किसून पाण्यामध्ये तुम्ही मिसळा, जेणेकरून ते आवळ्याचं पाणी तयार होईल.
तर हे पाणी तुळशीच्या मुळाशी ओतताना तुम्हाला इथे मंत्र बोलायचे आहे, 3 मंत्र बोलायचे आहे. तुम्ही हे 3 मंत्र एक नीट ऐकावे. तर ओम बृहस्पतीये नमः पहिला मंत्र, दुसरा मंत्र आहे ओम तुलसी लक्ष्मी नमः दुसरा मंत्र, तर तिसरा मंत्र आहे ओम विष्णू देवाय नमः हा आहे तिसरा मंत्र. तर तुम्हाला या मंत्राचा तिथे पाणी ओतताना तुम्हाला जप करायचा आहे. जेवढं पाणी तुम्ही ओतता तेवढ्या वेळ तुम्हाला हा मंत्रांचा जप करायचा आहे. मंत्र तुम्ही बोलल्याच्या नंतर, मंत्रांचा जप झाल्याच्या नंतर मग तुम्हाला 5 वेळा प्रदक्षिणा घाला आणि सांगून टाका तुमच्या जे काही इच्छा असेल, कर्ज उतरू दे, माझ्या घरात लक्ष्मी स्थिर व्हावं, हे तुझे काही तुमच्या सर्व काही इच्छा असतील तर तुम्ही तिथे लक्ष्मी मातेला, विष्णू देवाला तुम्ही सांगू शकता. तर त्या आवळ्यापैकी एक आवळा तिजोरीत ठेवा. हे मात्र सर्वातपैकी तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं आहे. एक आवळा स्वयंपाकघरामध्ये सुद्धा ठेवा, जेणेकरून संपत्तीचं प्रतीक मानलं जातं. आणि जर मुलं अभ्यासात मागे असतील तर एक आवळा त्यांच्या खोलीत किंवा तो बुद्धिवृद्धीचा संकेत देतो. त्यामुळे तुम्हाला आवळा तिजोरीत आणि स्वयंपाकघरामध्ये आणि लेकरांच्या खोलीमध्ये ठेवायचा आहे. आवर्जून तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही हा जर उपाय केला तर याचे फायदे काय होतील, अनुभव काय येतील, तर बघा, काही दिवसामध्ये अडकलेले पैसे मिळेल, अचानक काम पूर्ण झालेले, त्याचबरोबर नात्यामध्ये शांतता आली, नोकरी, प्रमोशन आणि मुलांचं लक्ष वाढेल आणि सर्वात महत्त्वाचं घरात सतत दिव्य शांतता आणि आनंदाची अनुभूती येते. कारण तुळशी आणि आवळा दोघे एकत्र असले की ते घर म्हणजे लक्ष्मीचं मंदिर बनतं. त्याचबरोबर बघा, देवावर विश्वास ठेवणं म्हणजे फक्त पूजा नाही, तर आयुष्यात सकारात्मकता आणणं आहे. उद्या गुरुवार आणि आवळा नवमी हा दिवस बदल घडवणार आहे. म्हणून तुळशीला आवळा आणि पिवळं वस्त्र अर्पण करा, दीप लावा आणि मनात म्हणा, जय तुळशी माते, जय विष्णू भगवान, जय लक्ष्मी देवी. त्याचबरोबर तुम्ही हे तुम्हाला आवर्जून बोलायचं आहे. तर त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ मनापासून ऐकलात तर एक हर हर महालक्ष्मी नारायण कमेंट करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण ज्ञान वाटलं की पुण्य वाढतं. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ सर्वांना आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वांना माझा इथे धन्यवाद.